बीड जिल्ह्याच्या इतिहासात आजचा दिवस सुवर्णाक्षरांनी कोरण्यासारखा ठरलाय. नव्याने उभारण्यात आलेल्या बीड रेल्वे स्थानकावर एक ऐतिहासिक सोहळा पार पडला आणि बीड अहिल्यानगर या मार्गावर पहिल्यांदाच रेल्वे धावली. या रेल्वे उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार, मंत्री पंकजा मुंडे, खासदार बजरंग सोनवणे आणि जिल्ह्यातील सर्वच आमदार उपस्थित होते. कानाकोपऱ्यातून आलेल्या जनतेच्या साक्षीने झालेल्या या सोहळ्याला राजकीय भाषणांमधून श्रेयवादाच्या टोळ्यांनी रंगत आणली. नेत्यांनी आपल्या भाषणातून बीड रेल्वेच्या संघर्षाची कहाणी सांगितली आणि अखेर आज हिरवा झेंडा दाखवत बीड ते अहिल्यानगर या मार्गावर रेल्वे सेवा सुरू करण्यात आली. उपस्थित नागरिकांनी उत्साहात फोटो, व्हिडिओ काढून हा ऐतिहासिक क्षण आपल्या आठवणीत जपलाय. नेमक्या या कार्यक्रमात काय काय घडलं आणि त्यानंतर या रेल्वेची प्रमुख वैशिष्ट्य कोणती आहेत तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बीड रेल्वेचा मार्ग कसा असणार आहे तर बीड ते अहिल्यानगर परळी हे एकूण याची लांबी जी असणार आहे ती दोनशे एकसष्ट किलोमीटर असणार आहे. यातील बीड ते अहिल्यानगर हा एकशे सहासष्ट किलोमीटरचा टप्पा आजपासून सुरू करण्यात आलाय. या मार्गावर एकूण पंधरा रेल्वे स्थानकं असून पहिलं स्थानक हे राजुरी नवगण हे असणार आहे. संपूर्ण मार्गावर डेमू रेल्वे धावणार आहे. रेल्वेचा सरासरी वेग हा सुमारे तीस किलोमीटर प्रति तास असणार आहे. तर या प्रवासासाठी लागणारा वेळ हा पाच तास तीस मिनिटे इतका असणार आहे. या रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रक बाबत बोलायचं झालं तर गाडी क्रमांक सात एक चार चार एक ही अहिल्यानगर येथून सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटणार आहे, तर बीडला साडेबारा वाजता पोहोचेल. गाडी क्रमांक सात एक चार चार दोन ही बीड वरून दुपारी एक वाजता सुटेल आणि सायंकाळी साडेसहा वाजता अहिल्यानगर येथे पोहोचेल. ही सेवा आठवड्यातील सहा दिवस सुरू राहणार आहे. यासोबतच या रेल्वेचे तिकीट दराविषयी बोलायचं झालं तर प्रवासासाठी तिकीट दर अत्यंत स्वस्त ठेवण्यात आलाय. किमान दहा रुपये ते जास्तीत जास्त चाळीस रुपये. बीड ते अहिल्यानगर हा प्रवास हा चाळीस रुपयात होणार आहे. बीड ते अहिल्यानगर रेल्वेच्या लोकार्पण सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमके काय म्हणाले ते पाहूया.
आज खरोखर बीडच्या जनतेकरता हा स्वप्नपूर्तीचा योग आहे. अनेक दशकाच्या प्रयत्नानंतर खऱ्या अर्थानं आपल्या स्वप्नातली रेल्वे ही आज सुरू होते. आणि मगाशी उल्लेख झाला, केशर काकू क्षीरसागर असतील किंवा आमचे नेते गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, यांनी या रेल्वेचं स्वप्न केवळ बघितलं नाही, तर मुंडे साहेबांनी या रेल्वेचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्याकरता एक मोठा संघर्ष देखील केला. आणि म्हणूनच आज मी असं म्हणू शकतो की हा पितृपक्ष चाललेला आहे. आपण अखरपक म्हणतो, पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना काहीतरी अर्पण करायचं असतं, त्यांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना द्यायच्या असतात. आमच्या मुंडे साहेबांच्या आवडीचा विषय काय होता तर बीडची रेल्वे होती, ती आज आम्ही त्यांना या ठिकाणी अर्पण करतोय. खरं तर मागच्या काळामध्ये आम्ही न्यू आष्टी ते अहिल्यानगर दोन हजार तेवीस साली त्याचा शुभारंभ केला होता आणि आता बीडपर्यंत आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि दादांनी आताही आताच सांगितलं की लवकरच विजेचं काम देखील पुढच्या तीन चार महिन्यात आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर ही विजेच्या इंजिनवर ज्यावेळी धावेल त्यावेळी याचा वेगही वाढेल आणि प्रवासाचे तासही कमी होतील. त्याच्याकडे आता आपण सगळे अग्रसर झालो. मी या ठिकाणी अजितदादा आणि पंकजाताई यांच्या म्हणण्याशी सहमत आहे. हा श्रेयवादाचा दिवस नाहीये, हा दिवस आपल्या आनंदाचा दिवस आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांनी, शेवटी जगन्नाथाचा रथ आहे, तो रथ ओढत असताना अनेक लोकांचे हात लागतात, त्यामुळे ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या कामामध्ये त्या ठिकाणी मदत केली असेल त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी एक रेल्वे संघर्ष समिती देखील होती, त्या समितीच्या लोकांचंही मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं म्हणजे आजचा दिवस हा दोन अर्थाने महत्वाचा आहे. एकीकडे सतरा सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्तीचा हा दिवस आहे. भारताला मुक्ती मिळाल्यानंतरही तेरा महिने मराठवाडा रजाकारांशी लढत होता आणि त्यानंतर तेरा महिन्यांनी हा मराठवाडा मुक्त झाला. त्या मुक्तीचा दिवस म्हणजे आजचा सतरा सप्टेंबरचा दिवस आहे. आणि त्याच वेळी या रेल्वेला पूर्ण करण्याकरता ज्या व्यक्तीचा आशीर्वाद आपल्याला लाभला आणि ज्यांनी सतत गेले दहा वर्ष केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्हाला पैसे कमी पडू दिले नाहीत. ते देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचाही आज जन्मदिवस आहे, त्यांचेही विशेष आभार या ठिकाणी मी मानतो.
तर नवीन बीड रेल्वे स्थानक हे पालवण गावात उभारण्यात आले असून हे बीड बस स्थानकापासून सुमारे सहा किलोमीटर दूर आहे. परंतु प्रवाशांना स्टेशन पर्यंत पोहोचण्यासाठी रिक्षा चालक दीडशे ते दोनशे रुपये भाडं आकारत असल्याचं समजतंय, जे तिकिटाच्या दरापेक्षा खूप जास्त प्रमाणात आहे. ही गोष्ट प्रशासनाने लक्षात घेणं गरजेचं आहे. बीड ते अहिल्यानगर रेल्वे ही केवळ एक वाहतुकीची सेवा नसून मराठवाड्याच्या विकासाचा मार्ग खुला करणारा एक ऐतिहासिक टप्पा आहे. या रेल्वेमुळे बीड जिल्ह्याला नवीन ऊर्जा मिळेल आणि भविष्यात परळीपर्यंत संपूर्ण मार्ग सुरू झाल्यानंतर औद्योगिक, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून जिल्ह्याला गती मिळण्याची शक्यता आहे. तर बीड रेल्वे स्थानक सुरू झाल्यामुळे अनेकांकडून आनंद व्यक्त केला जातोय आणि यासोबतच गोपीनाथ मुंडे यांची जी इच्छा होती ती पूर्ण झाल्याचं सुद्धा यावेळी पंकजा मुंडे यांनी बोलून दाखवलंय. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केलाय. तसेच या कार्यक्रमात अजित पवार यांनी केलेली वक्तव्य सुद्धा चर्चेची मानली गेली. बीड ते अहिल्यानगर ही जी रेल्वे सेवा आता सुरू करण्यात आली आहे याबद्दलचं तुमचं मत काय आहे? या रेल्वेचा तुम्हाला कितपत फायदा होणार आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.